Hey beautiful souls, good morning. तर आज आपण शेतामध्ये आलो आहोत. मी तुम्हाला मेथीची भाजी पण दाखवणार आहे आणि आज आपण मेथीचे पराठेसुद्धा करणार आहोत. ते खूप हेल्दी पण असतात, टेस्टी पण असतात आणि त्याने लवकर भूकसुद्धा लागत नाही. सो हे बघा, इथे सर्व मेथी टाकलेली आहेत. आपण ती आज तोडूयात आणि मस्त त्याचे फ्रेश ताजी ताजी मेथीचे मस्त छान असे पराठे बनवूयात. तर काय करायचं आहे, सर्वात पहिले ही मेथीची जी भाजी आहे ना, ही खूप जास्त पाण्याने वॉश करायची किंवा मीठ टाकून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचं. एकतर ती कडू लागत नाही आणि दुसरं म्हणजे पावडरी मारलेल्या असता भाज्यांवरती, जे की ॲटलिस्ट 50% तरी त्यावरतून ते निघून जातात. त्यानंतर आपल्याला इथे आले लसणाची पेस्ट करायची आहे आणि एक उकडलेला बटाटासुद्धा टाकायचा आहे आपल्याला त्यामध्ये. आणि जी पेस्ट बनवलेली आहे ती त्यामध्ये टाकायची आणि थोडीशी जिरे पण टाकायचे लसूण आणि आल्यासोबत आणि हा किसलेला बटाटा पण त्यामध्ये टाकून द्यायचा. आणि तुम्हाला जितकं त्याच्यामध्ये ॲडजस्ट होईल तितकं आपल्याला हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं धणे पावडर, हिंग आणि लाल मिरची टाकायची आहेत. आणि त्यानंतर लास्टला आपल्याला मीठ आणि ओवा टाकायचा आहे. ओवा हा एकदम बेस्ट लागतो त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर हे सर्व आपण मिक्स करायचं. तुम्ही ह्या पराठ्यांसोबत दही पण खाऊ शकता किंवा मी तुमच्यासोबत एक चटणी पण शेअर करते, जी टोमॅटोची आहे. ती चटणी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, म्हणजे पुलाव असेल, मसाले भात असेल, खिचडी भात असेल, त्याच्यासोबत तुम्ही खाल्ली तर इतकी टेस्टी लागते. तर चला आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि जितकं तुम्हाला यामध्ये पीठ ॲडजस्ट करता येईल तितकं तुम्ही गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला चटणीची प्रोसेस दाखवते. गॅसवरती अशा प्रकारे तेल लावून 4-5 टोमॅटो तुम्ही ते त्यावरती रोस्ट करून घ्यायचे आणि जी टोमॅटोची वरची जी स्किन असते ती काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्यांना एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे ग्राइंड करू शकता आणि त्यामध्ये जिरे, एक हिरवी मिरची आणि लसूण, बस इतकंच टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्यांना आणि ते साईडला ठेवून द्यायचं, because अजून आपल्यांना पराठे पण बनवायचे आहे. तर चला आपण जे पराठ्याचं करून ठेवलेलं आहे त्याचे गोळे करून घ्यायचे आणि मस्त एक छानसा पराठा लाटून घ्यायचा.
मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. मन नाजूकशी मोती माळ, मन नाजूकशी मोती माळ, तुझ्या नाजूकशा गळ्यात. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात.
पराठे खाऊन झाल्यानंतर विवान बघा मस्त कसा निवांत खिडकीतून बघतोय बाहेर, एकदम निवांत बसलेला आहे. तर चला मग, रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.